रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, वेळ आहे सकाळची आणि सकाळच्या घाईमध्ये आपण मुलांचा अभ्यास घेऊ शकत नाही आणि त्यावेळेला दुर्लक्ष झालं की ते मोबाईल घेऊन बसतात. त्यावेळेचा आपल्याला सदुपयोग करायचा आहे आणि त्यांना प्रॅक्टिस त्यांच्याकडून इंग्लिश बोलण्याची कशी करून घ्यायची, कारण मुलं प्रॅक्टिसनं शिकतात. माझे मुलं मराठी शाळेमध्ये जातात, मराठी मीडियममध्ये शिकतात, त्याच्यामुळं त्यांची प्रॅक्टिस होणं जास्त गरजेची आहे. इंग्लिश आता काळाची गरज आहे, त्यामुळे तर त्याच्यासाठी मी कोणती ट्रिक यूज करते आणि त्यांना माझ्या कामासोबत कशी इन्व्हॉल्व करून घेते आणि इंग्लिश बोलायला त्यांना कशी भाग पाडते, तर हीच ट्रिक समोर तुम्हाला व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लक्षात येणारच आहे. त्यामुळे ती ट्रिक तुम्हीही यूज करा आणि तुमच्या मुलांना तुमच्या कामासोबत इन्व्हॉल्व करून घ्या आणि बघा कशी मुलं छान इंग्लिश बोलायला लागतात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघू, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब बिलकुल करा. थोडाही जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याच वेळेला स्टॉप करून सबस्क्राईब करून घ्या.
ये है मम्मी के एक मम्मी इंग्लिश मध्ये म्हणा.
चला व्हिडिओ बघू.
Mummy makes a very good dhapate. Today is Ekadashi. पकड mummy. So mummy is make a special dish for me and my brother. Let's see how make my mummy favorite dish. First, mummy get some त्यांना काय म्हणतात? हा, sorry, turmeric pour on that duff पिठाला म्हणतात and mix it properly like this.
मी पण दिसलं पाहिजे त्याच्यात थोडंसं. कॉन्व्हर्सेशन बंद नाही झाली पाहिजे सारखं.
ठीक आहे, ठीक आहे.
काहीतरी थोडंसं बोललं पाहिजे.
हा, there my mummy mixing it properly and in that cooker there are sweet potato are baking. Mummy is so happy to make this new dish. Mummy gets some water for her dish and get wet to his duff. Mummy mix it properly to make a wet duff.
मुलं भरपूर वेळेस चुकतात बोलताना, कारण त्यांचं मराठी मीडियम असल्यामुळे. तर अजिबात त्यांना रागवायचं नाही, बोलायचं नाही. जर चुकत असेल तर थोडंसं प्रेमानं सांगायचं, इथे चुकलास, तिथे चुकलास. आणि शब्द त्यांना नवीन नवीन म्हणजे प्रश्न पडतो की याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, त्यामुळे ते स्वतः सर्च करायला लागतात आणि त्यामुळे त्यांची इंग्लिश अगदी सुधारते. प्रॅक्टिसनं ह्या गोष्टी जास्त चांगल्या होतात. मला खूप युजफुल ठरतायत ह्या गोष्टी, तुम्हाला युजफुल ठरवत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब.